हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती ब्लॉग या चॅनलवरती. तर आता तुम्ही म्हणत असाल हे काय आहे, तर हे आहे साबुदाण्याचे पापड. तर खूप दिवस झाले म्हणजे मी त्याला दाखवलं होतं की हे पापड वगैरे केलेले आहेत. तर माझ्या नवऱ्याला खायची खूप इच्छा झाली म्हणून मला फक्त आणि सो तुम्हाला दाखवायचे पण होते. पापड केलेले दाखवले पण तळलेले दाखवले नाही. तो अशा प्रकारे हे पापड झालेले आहेत आणि खूप छान असं क्रिस्पी एकदम आणि मस्त असं एकदम हे पण झालेले, फुगलेले पण आहे. तर खूप छान झालेत पापड. काय करतोय? हा, काय पेन नाही येते, मेहंदी आहे. मेहंदी काढते का? नको काढू म्हणव त्याला, सर्दी होती. आ काय अन्वी, अन्वी ए अन्वी म्हणणारी, नको काढू म्हणा. हा काय नको काढू? नाही सर्दी होऊ दे का? हा मग.
पेन. पेन.
हर हर महादेव. परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती ब्लॉग या चॅनलवरती. खाली बस की, तसं काय करते तोंड? काय झालं?
मम्मी दोन दे मला. दोन दे.
हिला धोंडे का मारतो सारखा काय माहिती. बसली रुसून आणि लय मारीन चावलं, लय मारीन. <laughs> मग काय चाललंय सगळ्यांचं? तर इथं आमचं बघा काय चाललं, कशी करते बघा. अन्वी गप्प बस ना, फटके देला. Anvi, Anvi, what is your name? Anvi कुठे गेलं? हां हां, तुझी मेहंदी दाखव सगळ्यांना कशी दिसते बघा. मेहंदी तिच्या पप्पांनी रात्री काढली. बघ ना, ती पण दाखव. कुठली आवडली तुला, मम्मीची का पप्पाची?
मम्मीची, पप्पाची.
दोघांची आवडली? हा, सकाळी तर उठून म्हणते की पप्पा काढलेली मेहंदी लई गंदी आहे म्हणून सकाळी उठल्या उठल्या म्हणते. आणि मग त्याच्यानंतर तरी ती मेहंदी काढत होती रात्री. तिच्या पप्पाला काय माहिती कुठला शोक चढला, मेहंदीचा कोण आणि घेऊन फिरत होती, तिथं सापडला तिला. मग तिला अचानक आणि ते पण मी ओरडून ओरडून मोबाईलच बघत बसला होता तो दिवसभर. मग ते पण मी ओरडून ओरडून, काल त्याला सुट्टी होती, मग ते ओरडून ओरडून त्याला घे अन्वीला घे अन्वी, कारण मी भाजी निवडत होते. मग तो घेतच नव्हता, ती तिकडंच बसून ते भाजी इकडं कर तिकडं कर, मग ते चालू होतं आणि हा मोबाईल बघत बसला होता. मग तिला इथून उठवलं, मग मी थोडं ओरडले तिच्या पप्पाला की घे तिला म्हणून. पण मग तेव्हा इकडून ही मेहंदी कोण घेऊन येत होती, मग त्याला अचानक मेहंदी काढायला सुचला नाही तर काय तो घेतच नाही जास्त. मला ते गोष्टीचा कंटाळा आलाय तुम्हाला सांगून सांगून की तिचा बाप तिला घेतच नाही जास्त, नुसतं मोबाईल बघत बसतो, नुसतं मोबाईल बघत बसतो. आजकाल आहे ना काय माहिती काय ट्रेंड चालू होते, मोबाईल घ्यायचं बसायचं, मोबाईल घ्यायचं बसायचं. तर आता मला तर माझे कामं करावीच लागतात घरातली. आता त्याला एक दिवस सुट्टी असते तर म्हणतो की मला मोबाईल बघायला भेटत नाही, मला कामात मोबाईल बघायला भेटत नाही, रात्री पण आल्यावर मोबाईल बघायचं. आमच्या घरात मोबाईल पुराण चालूच राहतं. आणि जर माझं खोटं वाटत असेल एक व्हिडिओ मी नक्की टाकेल, तो सेव्ह करून ठेवला आहे, बघू ज्या दिवशी टाकायचं ना त्या दिवशी चांग बरोबर टाकल तो व्हिडिओ मी तुम्हाला, मग तुम्ही बघसालच. मग हे असं होतं. ए काय करते? मग तेव्हा एवढं ओरडल्यानंतर मग अन्वीला घेतला आणि मग ते दोघंजणं काढत बसले. मग ते इतक्या ओरडल्यानंतर ते झालेलं आहे, म्हणजे ते मेहंदी काढणं तेव्हा तिच्या पप्पाला सुचलं आणि मग मेहंदी काढत बसला होता तिचा बाप्पा. तर अशी आहे स्टोरी याच्या पाठीमागची. आणि आमच्या अनु मॅडम आता चला.
आंघोळ करते.
कोण?
आंघोळ.
अनु करते का आंघोळ? आंघोळ सकाळी केली ना पप्पासोबत. तर चला, अशी होता असा होता आजचा दिवस. कसा वाटला हा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.